नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ठरलं तर मगच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला अर्जुन सर्व सुभेदार मंडळींना दुतोंडी म्हणतो, कारण एकीकडे ते सायलीला सून मानत नसतात तर दुसरीकडे सायलीने तन्वीशी चांगलं वागावं अशी त्यांची अपेक्षा असते. त्यावरून अर्जुन सर्वांनाच खूप सुनावतो. त्यावर पुन्हा आजी अर्जुनला ऐकवते की त्याने तन्वीला दिलेला नाश्ता नाकारून अन्न नाही का वाया घालवलं. अर्जुन मान्य करतो की त्याची चूक झाली. पूर्णा आजीला तो काय शिक्षा देणार असेही विचारतो. त्यावर पूर्णा आजी म्हणते, मी शिक्षा देणार नाही, पण हे लक्षात ठेव, या घरात पुढे या अन्नाचा अपमान होईल आणि ना सुनेचा अपमान होईल. कोर्टात ज्याप्रमाणे मुद्दा मांडला जातो तशा पद्धतीने पूर्णा आजीचा हा मुद्दा अर्जुन पुन्हा एकदा मोठ्याने ऐकवतो. तो म्हणतो की या घरात सुनेचा अपमान होणार नाही, मग ती धाकटी सून असेल किंवा मोठी सून. पूर्णा आजी सायली आणि अर्जुनला तन्वीने केलेला नाश्ता खाण्यास सांगते. सायली हा विचार करूनच सुखावते की तिला सर्व सुभेदारांसोबत बसून नाश्ता करायला मिळतो.